जय भीम मित्रांनो, ज्या वेळेला तुम्हाला शत्रूसोबत लढायचं असतं त्यावेळेला शत्रूच्या इतिहासाचा आणि त्याच्या विचारधारेचा अभ्यास हा करणं फार महत्त्वाचं आहे. तुम्ही नुसता विरोध करून ही लढाई जिंकू शकता का? तर नाही. तर त्याचप्रमाणे या भारतामध्ये सुद्धा आपल्याला विषमतेविरुद्ध लढण्यासाठी आपली ताकद ही सक्षमपणे उभी करणं फार महत्त्वाचं आहे. म्हणूनच आज आपण या चॅनलवरती RSS आणि समता सैनिक दल यांचा इतिहास काय आहे हे देखील आज आपण इथं जाणून घेणार आहोत. एकोणीसशे पंचवीस आणि एकोणीसशे सत्तावीस हे जे दोन वर्ष आहेत हे भारताच्या इतिहासात खूप महत्त्वाची वर्ष आहेत, कारण याच वर्षी दोन वेगवेगळ्याच नव्हे तर परस्पर विरोधी अशा संघटना निर्माण झालेल्या आहेत. एक, भारताला सार्वभौम राष्ट्र म्हणून निर्माण करण्यासाठी समता सैनिक दलाची निर्मिती झाली आणि त्याच्याच उलट या राष्ट्राला विषमतेवरती आधारित असलेलं एक राष्ट्र म्हणून म्हणजेच हिंदू राष्ट्र म्हणून उभं करण्यासाठी एक संघटना पुढं आली आणि तिचं नाव आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. तर या संघटनांच्या बाबतीत आज आपण जाणून घेऊया. एकीकडे आधुनिक बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून उभी केलेली समता सैनिक दल, जे इथं असणाऱ्या अस्पृश्यांच्या म्हणजेच आज म्हटल्या गेलेल्या दलितांच्या संरक्षणासाठी काम करणारी संघटना म्हणून उभी करण्यात आलेली होती, आणि दुसरीकडं हेडगेवार यांनी स्थापन केलेला संघ ज्याला RSS म्हणतं म्हटलं जातं, जे हिंदूंच्या ऐक्यासाठी उभं केलेलं एक संघटन होतं. या दोन्ही संघटनांना वेगळं ठरवणारे कोणते कोणते घटक आहेत हे आज आपण इथं जाणून घेणार आहोत. मित्रांनो, एकोणीसशे पंचवीसला नागपूरमध्ये केशव हेडगेवार यांनी RSSची स्थापना केलेली आहे. का तर सांप्रदायिक दंगली पाहून हेडगेवारांना वाटलं की हिंदू लोक हे फारच विघटित झालेले आहेत आणि त्यामुळं या लोकांना संघटित करण्यासाठी त्यांनी RSSची स्थापना केली. त्यांना एकत्र केलं पाहिजे अशा पद्धतीची भावना हेडगेवारांची होती. त्यामुळं या शाखेत येणाऱ्या RSSमध्ये सामील होणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला दररोज शाखेत लाठी घेऊन कवायत करण्यासाठी आणि प्रार्थना सुरू करण्यासाठी किंवा प्रार्थना म्हणण्यासाठी इथं प्रेरित केलं जात होतं. हिंदू लोकांमध्ये युद्ध करण्याची जी भावना आहे ही RSSच्या माध्यमातून निर्माण केली जाते आणि त्या वेळेला केली गेलेली होती. एकोणीसशे अठ्ठेचाळीसला मात्र गांधींची हत्या ज्या वेळेला गोडसे यांनी केली, जे RSSमध्ये काम करणारा एक व्यक्ती होता, त्या RSSवरती बंदी आणली ज्या वेळेला गांधींची हत्या करण्यात आलेली होती. ही जी RSSवर आणलेली बंदी होती ती तब्बल अकरा महिने बंदी होती. अकरा महिन्यानंतर दुर्दैवानं RSSवरची बंदी ही उठवण्यात आलेली होती. दुसरीकडं एकोणीसशे सत्तावीसला बघितलं तर नाशिकमध्ये आधुनिक बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता सैनिक दलाची स्थापना केली.
कारण अस्पृश्यांवरती, दलितावरती अत्याचार जे होत आहेत ते थांबवणं हे फार महत्त्वाचं होतं. या दलातील सैनिकाचा पोशाख जो होता तो खाकी पॅन्ट आणि त्याच्या हातामध्ये एक लाकडी काठी आणि टोपी अशा पद्धतीचा पोशाख होता. समता सैनिक दलाने महाडचा चौदा तळ्याचा सत्याग्रह, काळाराम मंदिर प्रवेशाचं जे आंदोलन झालं यावेळेला समता सैनिक दलाने फार मोठ्या प्रमाणात आपलं योगदान दिलं आणि इथं सामील असलेल्या आंदोलकांना आणि आधुनिक बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संरक्षण देण्याचं काम या समता सैनिक दलाने केलेलं होतं. एकोणीसशे छप्पन साली बाबासाहेबांनी ज्या वेळेला नागपूरमध्ये भंते चंद्रमणी यांच्या हस्ते दीक्षा घेतली, या प्रसंगी स्वतः बाबासाहेब स्वतः दीक्षार्थी झाले आणि तिथं उपस्थित असलेल्या आपल्या सहा लाख लोकांसह बौद्ध धर्माची दीक्षा या लोकांना दिलेली होती. त्याही वेळेला समता सैनिक दलाची प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये इथं उपस्थिती होती आणि हा धम्मदीक्षेचा जो सोहळा आहे तो यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी समता सैनिक दलाने फार मोठी कामगिरी बजावलेली होती. दुर्दैवानं असं म्हणता येईल मित्रांनो की समता सैनिक दल जेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बौद्ध धर्माच्या दीक्षेच्या वेळेला तिथं उपस्थित होतं, तशा पद्धतीचं मोठं स्वरूप समता सैनिक दलाचं आजवर दिसलेलं नाही. पण आजचं दुर्दैव हे आहे मित्रांनो की आज समता सैनिक दल हे वेगवेगळ्या नेत्यांच्या माध्यमातून हे विभागलं गेलेलं आहे. कारण समता सैनिक दल हे आंबेडकरी नेत्यांनी धम्मकारणाऐवजी राजकारणाला जास्त महत्त्व दिलेलं असल्यामुळे राजकारणाचा जो मूळचा गुणधर्म आहे की गटबाजीचा जो गुणधर्म आहे तोच गुणधर्म धम्मकारणासाठी सुद्धा लागू झाला आणि वेगवेगळ्या धम्मसंघटना देखील इथं विभागल्या गेलेल्या आहेत हे तुम्हाला माहीत आहे. आणि या उलट मित्रांनो विषमतेवरती आधारित असलेलं संघटन म्हणजे RSS या संघटनेच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष, विश्व हिंदू परिषद सारख्या संघ पर संघ परिवाराची जाळी या लोकांनी उभी केलेली आहेत. खरं तर समता सैनिक दलाची विचारधारा ही भारत देशाला आवश्यक आहे, कारण समता सैनिक दल मानतं की जात ही बाब दडपशाहीचं मूळ कारण आहे आणि जातीचं समूळ उच्चाटन केलं पाहिजे हे समता सैनिक दलाचा मुख्य उद्देश आहे. त्यामुळं मनुस्मृतीला नाकारलं पाहिजे ही धा ही विचारधारा देखील समता सैनिक दल बाळगतं. बौद्ध धर्म हा हिंदू धर्मातून मुक्तीचा मार्ग आहे, त्यासाठी बाबासाहेबांचे ॲनिहिलेशन ऑफ कास्ट हा ग्रंथ अतिशय महत्त्वाचा आहे. या विरोधात RSS ची विचार विचारधारा सांगते की भारत हे एक हिंदू राष्ट्र झालं पाहिजे. बाबासाहेबांनी ॲनिहिलेशन ऑफ कास्टमध्ये सांगितलेलं आहे की समाज सुधारणावादी लोक काय म्हणत होते की इथं असलेली जी काही जाती व्यवस्था आहे त्याच्यामधली विषमता नष्ट केली पाहिजे, पण जाती व्यवस्था मात्र तशीच राहिली पाहिजे.
अशा परिस्थितीत एकीकडे वेद प्रमाण मानायचे आणि जाती जातीवादी जी काही विषमता आहे ती देखील पाळायची नाही, हे जर मान्य करत असाल तर तुम्ही दोन वेगवेगळ्या गोष्टींमध्ये, दोन वेगवेगळ्या विरोधाभासात असणाऱ्या गोष्टींना एकत्र करण्याचा प्रयत्न करत आहात, हे बाबासाहेबांनी ॲनिहिलेशन ऑफ कास्टमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळं हिंदू धर्मातून बाहेर जाण्याचा म्हणजेच धर्मांतराला विरोध कोण करतं तर ते RSS करतं आणि घर वापसीसाठी इथं प्रयत्न केला जातो. खरं तर समता सैनिक दलाची विचारधारा जी आहे ती भारत देशाला फार महत्त्वाची आहे, कारण समता सैनिक दल असं मानतं की जात ही दडपशाहीचं एक मूळ कारण आहे आणि जातीचं समूळ उच्चाटन म्हणजेच समूळ निर्मूलन केलं पाहिजे, ही समता सैनिक दलाची भावना आहे किंवा विचारधारा आहे. त्यामुळे मनुस्मृतीला नाकारलं पाहिजे हे देखील समता सैनिक दल तुम्हाला सांगतं. बौद्ध धर्म हा हिंदू धर्मातून मुक्तीचा एक महत्त्वाचा मार्ग आहे, त्याच्याशिवाय मानवमुक्ती होणार नाही हे समता सैनिक दल सांगतं. या विरोधात आर एस एसची भूमिका काय आहे तर आर एस एसची विचारधारा सांगते की भारत हे एक हिंदू राष्ट्र झालं पाहिजे, हळूहळू जातीमध्ये सुधारणा केली पाहिजे आणि हिंदू धर्मातून बाहेर जाण्याला आर एस एसचा हा प्रचंड विरोध आहे, धर्मांतराला विरोध आहे आणि घर वापसीच्या बाबतीत मात्र RSS इथं समर्थन करत आहे. म्हणजे जे हिंदू धर्मातून बाहेर पडलेले आहेत त्या लोकांना पुन्हा हिंदू धर्मामध्येच आणण्याचा प्रयत्न ही लोकं करत आहेत. पण दुर्दैवाची बाब आहे, जे लोक हिंदू धर्मातून बाहेर पडत आहेत त्या लोकांना तुम्ही बॅक टू हिंदू धर्मामध्ये आणलात तर पुन्हा त्याच जाती व्यवस्थेमध्ये तुम्ही त्यांना खेचणार आहात. पण ज्या वेळेला एखादा मुसलमान, ज्या वेळेला एखादा ख्रिश्चन बांधव जर तो समजा हिंदू धर्मामध्ये आला तर त्याला तुम्ही कोणत्या जातीच्या व्यवस्थेमध्ये टिक इथं वागवणार आहात? हिंदू धर्मीयांना हा प्रश्न निरुत्तरित करण्यासारखा आहे. गोळवलकरांनी जे काही पुस्तक लिहिलं आहे बंच ऑफ थॉट, हा ग्रंथ वाचल्यानंतर तुम्हाला आर एस एसची जी प्रमुख भूमिका आहे हे लक्षात येतं. हिंदू एकतेची संघटना आहे असे स्वतःला ते म्हणतात, पण यांना माहीत नाही की हिंदू धर्म हा मुळातच विषमतेवरती आधारित असल्याने या धर्मातील लोक कधीच एकत्र येऊ शकत नाहीत, कारण या धर्माचा जो बॅकबोन आहे तोच आहे तो वर्णव्यवस्था आहे आणि वर्णव्यवस्थेला बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे की जिना नसलेली एक इमारत आहे. समता सैनिक दल म्हणतं की जातीय संपवली जाती व्यवस्था ही संपवली पाहिजे आणि RSS काय म्हणतं की जाती व्यवस्था ही सुधारली पाहिजे. मित्रांनो, बरेच मागासवर्गीय लोक ज्या वेळेला आर एस एसमध्ये जातात त्यावेळेला या एकाच मुद्द्यावरती त्या लोकांना RSS आपल्याकडे खेचून घेताना दिसतं की आम्ही जातीय सुधारणेच्या भूमिका घेत आहोत असं RSS लोकांना दाखवतं.
म्हणजे आम्ही जातीवादी नाही हे खोटं स्टेटमेंट जे आहे ते मागासवर्गीय लोकांना संघ आपल्या परिवारामध्ये सामील करून घेताना हे बोलत असतं. समता सैनिक दलाचा जर उद्देश बघितला तर इथं असणाऱ्या अस्पृश्यांचं या जाती व्यवस्थेमधून त्या लोकांना बाहेर काढणं आणि त्यांचं कल्याण करणं हे उद्देश आहे. आर एस एसच्या बाबतीत जर विचार केला तर हिंदूंची शक्ती म्हणून या लोकांना, सगळ्या जातीतल्या लोकांना, भले ते विषमतेवरती आधारित का असेनात, त्या लोकांना एकत्र करणे हा त्यांचा उद्देश दिसतो आहे. पण दुर्दैवाची बाब अशी आहे मित्रांनो, समता सैनिक दल आजच्या परिस्थितीमध्ये जर बघितलं आपण सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे की ते इथं कमकुवत झालेलं आहे, कारण नेत्यांच्या विभाजनामुळं नेत्यांनी आपापले समता सैनिक दल देखील विभागून घेतलेले असल्यामुळं ही आज दुर्दैवाची परिस्थिती आपल्याला दिसते आहे. आणि आर एस एसच्या बाबतीत बघ जर विचार केला तर साठ हजार शाखा आर एस एसच्या उभ्या केलेल्या आहेत या लोकांनी. विषमतेवरती आधारित असलेला हा जो RSS जो आहे हे खऱ्या अर्थाने या भारतीय समाजव्यवस्थेतून नाहीसं होण्याऐवजी या संघटनेची वाढ होताना दिसत आहे. ही दुर्दैवी बाब आपण लक्षात घेणं फार महत्त्वाचं आहे. म्हणजे इथं असत्याचा विजय होताना दिसत आहे. त्यामुळं सत्यवादी लोकांनी, आपल्यासारख्या लोकांनी पुढं येऊन बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करत असताना समता सैनिक दल देखील मोठं करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं फार महत्त्वाचं आहे. तो कशा पद्धतीनं आपल्याला यासोबत संघर्ष केला पाहिजे हे तुम्ही कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. The Buddhist India या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल मित्रांनो तर खाली सबस्क्राईब नावाचं बटन दिसतं, त्याला कृपा करून प्रेस करावं, शेजारचं बेल आयकॉन देखील ऑलला सेट करून ठेवावं आणि चॅनलवरती जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, जय बौद्ध राष्ट्र.